फोटो काढू आपण. हा, इकडेच बघ. वा वा, तू तर मोठी सुंदर दिसते ग. वा वा, आहा आहा, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, एवढी सुंदर. काय पाहिजे? काय पाहिजे? दूध? दूध पाहिजे? ते आणलंच तर नाही आज त्या दादाने. उद्या बघू आपण त्यांना. सणाच्या वेळेस आणत नाही म्हणा तुम्ही दूध, नवीन गिराईक भेटते तर. हां, असं करते. त्या ठमीला दूध पाहिजे होतं. हां, असं दूध नाही तर नाराज झाली असं. बरं, अजून पहिले दूध. बापरे, फुगली वाटते. हां, फुगून गेली तू. मग काय करणार, त्यांनी दूधच तर नाही आणलं. डेअरीतून आणायला लावते. हा, सोयाचे पप्पा आणायचं डेअरीतून. प्यायचं आहे का? हो हो <laughs> हो हो, हा, आणायला लावते. किती पिणार? कपभर की ग्लासभर? नाही प्यायचं? अगं बाई गो, फुगली. डोळे मिचकवले तू, झोप आली? हो, झोप आली, झोप आली तुला? असं. भूक लागली का? बरं, घाबरले ते गाडीला? हा, घाबरले तू. काय नाही होत, ते तर रस्त्यावरून जाते गाडी. हा, वर थोडी नाही येते. हम्म हम्म हा हा अ हा. अजून काही? आणखी काही राहिलं का? म्याऊ, तू आलेलीस ते दूध प्यायचं? दूध आणायला लावते. हा, आणायला लावते. चुप, हा, चुप राह. हम्म. ते आसन तुझ्यासाठी टाकलं होतं का? हम्म?
झोप आली झोप. एवढी झोप आली, इतकी झोप आली. दूध प्यायचं लगेच? हो, नाही देत तुला दूध, नाही देणार आज. नाही द्यायचं ना की द्यायचं? लगेच फुगत जाय. हा, तू तर डुग्यासारखीच आहे. नाही म्हटलं तर लगेच चूप, बोलायलाच तयार नाही. झोप आली, झोप कर, गाई गाई कर. ते बघ तुझी मम्मी आली, ते बघ मम्मी आली. ओय ठमी, ओ मनी, ठमू बाई ठमू, झोपली? झोप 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 झोप, हा झोप, आता नाही त्रास देत. डुगू त्रास देते? हा, डुग्या त्रास देते का तुला? काय म्हणते? पडतोय का ठेव तुझ्यावर असं म्हणते? माऊ माऊ माऊ. सब्जी घ्यायची का तुला? सब्जी सब्जी घ्यायची का? हा हो, देते देते, थांब, दूध आणल्यावर देते. खरंच नाही बेटा दूध. हा, संपून गेलं दूध, त्यांनी आज आणलंच नाही. आपण बोलू त्यांना उद्या. सहन राहिले की दूध नाही आणत म्हणा तुम्ही, नवीन गिऱ्हाईक भेटते तुम्हाला तर. हां, आमचे छोटे छोटे मुलं आहे म्हणा, स्वया आहे, स्वयंक आहे, हे ठमी आहे. हां, म्हणते मी त्यांना. हां हा, सांगते निरोप. हो, तू काळजी नको करू. हां, दूध आणते मग देते मी तुला. झोप तू झोप. हो बोलली हो. <clears throat> हा, लवकर आणते. तू चुप राहशील तर ठीक, नाही तर देणार नाही तुला.
व्हेरी गुड. आता देईन तुला मी. हां, बाय. दूध आणलं की मग देते. ए, आवाज नको. ती घाबरेल ना. तिची आणि माझी मैत्री झाली आहे छान.
मी पण झाली आहे त्याची मैत्री.
डुग्यालाच घाबरते ती फक्त.
नाही घाबरत.
ती तिचीच प्लेट राहील आता. हां.
हां.
नको नको.
नाही घाबरत.
ते पक्ष्यांच्या दाण्यांवर बसली. सुसू नको करशील म्हणा त्याच्यावर, म्हणजे झालं.
पक्षी खाणार नाही.
बघ कशी पिते, बघ कशी पिते जीभ काढून काढून.
मेरे को भी
नको नको सर, टार्च नको मारू.
तिच्या कानात काय आहे?
तिचा कानच तसा असतो, जसा आपला कान असतो तसा तिचा कान. नको, टार्च नको मारू.
काय होते?
पिऊ दे तिला शांततेत. भूक लागली होती तिला. ती मला म्हणे, दूध दे, दूध दे. तिला मी म्हटलं, तू चूप राहशील तर देईल दूध. तर चूप झाली होती. <laughs> काय, नको टार्च मारू रे.
ते दे ना. म्हणजे.